बंद घरांची टेहाळणी करून घर फोडणाऱ्या सद्दाम पटवेगार या चोरट्याला शाहूपुरी पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून लाख रुपये किमतीचं चोरीतील साहित्य आणि दुचाकी जप्त करण्यात आली आहे, तर त्याच्या इतर दोन साथीदारांचा शोध सुरू आहे. Kolhapur शहर आणि परिसरात चोरी आणि घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या अनुषंगानं शाहूपुरीचे निरीक्षक अजय कुमार सिनकर यांनी गुन्हे शोध पथकातील कर्मचाऱ्यांची पथकं सक्रिय केली. तीन जून रोजी या पथकातील पोलीस कर्मचारी शुभम संकपाळ, मिलिंद बांगर आणि लखन पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार महावीर गार्डन परिसरात सापळा लावण्यात आला. त्यातून सद्दाम पटवेगार या चोरट्याला अटक करण्यात आली. त्याच्याकडे सखोल चौकशी केल्यानंतर त्यानं शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत चार घरफोड्या केल्याची कबुली दिली. या गुन्ह्यात सदर बाजारातील शहनाज शेख आणि राहुल कोकाटे यांचा समावेश असल्याचं त्यानं सांगितलं. सद्दाम पटवेगाराकडून जनरेटर, कॉम्प्युटर, इन्व्हर्टर, मोबाईल यासह चोरीसाठी वापरलेले दुचाकी असं लाख रुपये किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलंय. दरम्यान मुक्त सैनिक वसाहत परिसरातील समीर शहा यांच्या बंगल्यात सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चोरी झाली होती. या प्रकरणी हवालदार चेतन घाटगे यांनी महेश बाबर नामक चोरट्याला अटक केली आहे. न्यायालयानं त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे.